नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, निमसोड महाराष्ट्र केसरी मैदानात आपण एकूण पंचावन्न गड बघितले आणि आता सेमीचा थरार बघायला भेटणार आहे. आणि मित्रांनो, खरंच प्रत्येक सेमीमध्ये काटाकीर लढत आहेत. मित्रांनो, आज चिमण्याविरुद्ध मथुर एक मैत्रीपूर्ण लढत आपल्या सेमी क्रमांक आठमध्ये बघायला भेटणार आहे. या सेमीमध्ये नानांचा तेज आणि दिवाण्यासुद्धा आहे, तर मथुर आहे, अ, मथुरचा तास आहे सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सहावरती. तर पब्लिकने गाडी लागली आहे अ, चिमण्याची आणि साईची सेमी क्रमांक आठ तास क्रमांक सात. त्याच्यानंतर पब्लिकने त्या सेमीमध्ये गाडी लागली आहे तेजा आणि दिवाण्याची अ, सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक एकवरती. तर मित्रांनो, अ, बकासूर नक्की कोणत्या सेमीत? तर बकासूर आहे सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहावरती. अ, त्याच्यानंतर मित्रांनो, मानगरकरांचं वादळ पळ पळणार आहे सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक पाचवरती. त्याच्यानंतर घरणिकीचा राजा आणि भारत नक्की कोणत्या सेमीत? तर सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक दोनवरती भारत आणि राजा आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, भुंगा विरुद्ध लखन ही एक मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटणार आहे सेमी क्रमांक दोनमध्ये. सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक एकवरून भुंगा आणि राजा पळणार आहेत. तर त्याच्या साईडला सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दोनवरती लखन आणि लखनसोबत आहे तो पृथ्वीराज दादा खुटवळ यांचा बैजा. ही लढत मित्रांनो आपल्याला बघायला भेटणार आहे. तर खरंच मित्रांनो, काटाकीर लढत आप आज आपल्याला बघायला भेटणार आहेत. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. तसेच शिरसवडीची रायफल आणि आबांचा पाकऱ्या ही जोडी आपल्या सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक सहावरून पळताना दिसणार आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, मथुर विरुद्ध चिमण्या विरुद्ध नानांचा तेजा ही एक मैत्रीपूर्ण आणि भावाभावांची लढत आपल्याला सेमी क्रमांक आठमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.